परिषद होणार आहे, त्यासाठी हे नेते इथनं निघालेले आहेत. अमित शहांचा ताफा आता पुढे निघतोय, त्यांच्या सोबत उद्धव ठाकरे आहेत का हे आपल्याला पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपलं पूर्ण लक्ष आहे. थेट दृश्य आपण पाहतोय मातोश्रीच्या बाहेरची.
गाडीवर जा, गाडीवर जा, जवळ गाडी जवळ.
हेमंत, कोण कोण आहे? अमित शाह आणि उद्धव ठाकरे एकत्र जात आहेत का? हेमंत बिर्जे,
MH 019 8100 या गाडीमध्ये आपण पाहू शकता मुख्यमंत्री पुढे बसलेले आहेत आणि त्याच्या
Fadnavis आणि अमित शाह आणि उद्धव ठाकरे तिघेही एकत्र या गाडीमध्ये आहेत. आदित्य ठाकरे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत.
हात
इथे एक दृश्य आपण मातोश्रीवरून पाहतोय.
दाखवलेला आहे आणि अमित शाह.
इथे अमित शाह, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच गाडीमधून आता पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. एक दुर्मिळ दृश्य आपण इथे पाहिलेलं आहे, कारण आतापर्यंत अमित शहांच्या गाडीमध्ये उद्धव ठाकरे असं चित्र कुठेच दिसलं नव्हतं. युतीवर शिक्कामोर्तब झालेला आहे, फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. अर्थात गाडीमधली ही दृश्य आपण जर पाहिली तर सगळं काही बोलून जात आहेत. अमित शाह त्यांच्या बाजूला, उद्धव ठाकरे त्यांच्या बाजूला, आदित्य ठाकरे आणि पुढे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. अत्यंत महत्वाचं असं हे दृश्य, एक भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, दुसरे राज्याचे मुख्यमंत्री आणि या युतीचे शिल्पकार आपण म्हणूयात, त्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि आदित्य ठाकरे एकाच गाडीमधून आता पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. अत्यंत दुर्मिळ असं हे दृश्य आपल्या कॅमेरामध्ये कैद झालं होतं की चारही जण एकाच गाडीमधून पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. त्यावरूनच कळतं की युती झालेली आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य सगळं काही सांगून जात होतं. आणि पुन्हा पुन्हा एकदा पहा ही दृश्य, ही अशी गाडी मातोश्रीवरून बाहेर निघाली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसतं, उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावर आणि अमित शाह आणि आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर देखील ते हास्य दिसतं की आता झाली युती, आता फक्त औपचारिक घोषणा पत्रकार परिषदेमध्ये. मात्र या नेत्यांच्या बॉडी लँग्वेज वरूनच कळतं की युतीचा फॉर्म्युला ठरलाय आणि युतीची घोषणा देखील आता होते. काही वेळातच पत्रकार परिषद सुरू होईल. दुर्मिळ असं दृश्य की चारही जण एकाच गाडीमधून पत्रकार परिषदेसाठी निघालेले आहेत. युतीची घोषणा करण्यासाठी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे युतीची घोषणा करण्यासाठी निघालेले आहेत. अमित शाह आणि उद्धव ठाकरे आता सध्या हॉटेल ब्लू सी कडे निघालेले आहेत. काही वेळातच पोहोचतील, काही क्षणात पोहोचतील हॉटेल ब्लू सी मध्ये आणि तिथे सगळेच जण वाट बघतायत की आता युतीच्या घोषणेसाठी हे महत्वाचे नेते तिथे कधी पोहोचतायत. सगळ्यात महत्वाचं असेल ते म्हणजे उद्धव ठाकरे काय बोलतात. अशोक वानखेडे सर, तुम्ही देखील ही दृश्य पाहिली असणार. अमित शाह, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मुख्यमंत्री एकाच गाडीमधून निघालेले आहेत. दुर्मिळ असं दृश्य.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला राऊत सर म्हणाले, "Everything is fair in love and war." आता असं वाटतं की everything is fair in love, war and politics. राजकारणामध्ये सुद्धा आता सत्तेसाठी काहीही होऊ शकतं. कोणीही कोणाचा साथ सोबत जाऊ शकतं, कोणीही कोणाच्या विरुद्ध जाऊ शकतं. फक्त सत्तेचं लोणी खायचं असतं आणि मूर्ख बनतो तो मतदाता.
अशोक सर, मात्र हे लव्ह आहे की वॉर आहे?
एक जो कॅडर असतो, जो शिवसैनिक असतो, हा हे नवीन राजकारण आहे. भारतीय जनता पार्टीसाठी हे नवीन नव्हतं. ज्या पीडीपीला ते रात्रंदिवस शिव्या घालत होते, त्या पीडीपी सोबत त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये सरकार बनवलं. ज्या नितीश कुमार आणि नरेंद्र मोदीचं कधीही पटलं नाही, ते एकत्र आले. त्यामुळे भारतीय जनता पार्टी आपली सत्ता वाढवण्यासाठी आणि आपलं फुटप्रिंट मोठं करण्यासाठी या गोष्टी करते. पण शिवसेना जी महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या अस्मितेची लढाई लढते म्हणून समोर आली होती, ती बाळ ठाकरेंची शिवसेना, प्रबोधनकारांची शिवसेना, ती शिवसेना आज कुठे आहे हे पाहिल्यावर खरोखरच वाटतं की काय सत्तेत माणूस इतका भ्रष्ट होतो. सत्तेमध्ये नीती नियत हे सगळं संपलेलं आहे. सत्तेमध्ये म्हणजे आता याला बोलायला शब्द नाही. आणि याच्यानंतर हे काय बोलतील, म्हणजे हे कसं बोलतील हे पाहूनच त्यांची सिच्युएशन कशी होईल हे पाहून आपण अनकम्फर्टेबल होतो.
नक्कीच.
परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते असं दिसतं की पुढचा मुख्यमंत्री आमचा असणार. लढाई मुख्यमंत्र्याची होती, महाराष्ट्राची नव्हती.
बरोबर.
लढाई सत्तेची होती.